तर मित्रांनो, आता पहाटेचे साडेपाच वाजले आणि वाशी मार्केटमध्ये आता मनोजदादा त्यांचं आगमन होतं या रस्त्याने आणि ह्या रस्त्याला पूर्णपणे आता गर्दी झालेली आहे बघा. पोलीस पण आहेत बघा आणि खूप लोक आता बघा झोपेतून उठून आता या रस्त्यावर उभे उभे राहिलेत बघा. हे बघा, खूप गर्दी व्हायला लागली आता, कारण की रात्रभर मी पण या वाशी मार्केटमध्ये होतो आणि जेव्हा मनोज जरांगे यांचं आगमन आता होतंय तर खूप गर्दी व्हायला लागली बघा या ठिकाणी. या ठिकाणी खूप सारे स्टॉल पण लागायला लागले बघा जेवणासाठी. पोहे पण आहे या ठिकाणी, आपण बघूया. हे बघा, या ठिकाणी पोहे पण ठेवले ते यांनी आणि या ठिकाणी पाणी पण आहे बघा. रस्त्यावर पोने पोहे खाण्यासाठी बसले ते बघा. झोप झाली का मित्रांनो? झाली ना? कस काय पोहे मस्त आहे ना? ठीक आहे. तर बघा, हे सर्व या रस्त्यावर बसलेले पोहे खाण्यासाठी. आणि इकडे बघा मराठा बांधव हे मोठ्या प्रमाणामध्ये आता इकडे येत आहे आणि जरांगे पाटील ह्याच रस्त्याने त्यांचं आगमन होतंय. अगदी साधारण सात ते आठ मिनिटांमध्येच या ठिकाणी त्यांचं आगमन होतंय. त्यामुळं ठिकठिकाणी पोलीस पोलीस आहेत. हे बघा, ही पोलीस गाडी पण चालली बघा फास्टमध्ये एकदम. आणि बरेचसे लोक अजून त्या मार्केटमध्ये तिकडे झोपलेले आहे अजून. त्या पूर्णपणे इकडे गाड्या लागलेल्या आहे आणि पूर्ण इकडं पण गर्दी आहे, इकडं पण स्टॉल लागलेत पोहे वगैरे चहा पाण्यासाठी. हे बघा, या रिक्षामध्ये पण पाण्याच्या बाटल्या आणल्यात बघा यांनी. हे बघा, गाड्या एक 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 गाड्या यायला लागल्या बघा आता, हे का नाही. आणि या पूर्ण रस्त्याला कुठे कुठलाही रस्ता बघा तुम्ही या वाशीचा, सगळीकडे मराठा बांधवांच्या गाड्या आहे. अगदी पिकअप पिकअप पासून नाही का छोट्या मोठ्या गाड्या, सर्व गाड्या आहे. मोटरसायकल पासून सायकलीपासून सर्वांना असे झेंडे लावलेले आहेत बघा, भगवे झेंडे. हे बघा, इकडे सगळ्या बाजूने पोलीस लोक पण आहे इथं. हे बघा, सर्व लोक आहे आणि पहाटेची वेळ आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आता थंडी वाजायला सुरुवात झालेली आहे. रात्री साधारण एक दोन वाजेपर्यंत या ठिकाणी कुठलीही थंडी नव्हती. तर हे बघा, आणि मी झोपलो होतो रात्रभर, तर इकडे झोपलेलो होतो मी आणि मोबाईल माझा चार्जिंग लावला. तर ह्या मार्केटमध्ये खूप सारे शॉप आहे आणि तिकडं मी चार्जिंग लावला होता मोबाईल. हे बघा, खूप गाड्या यायला लागल्या बघा आता. हे बघा, अगदी चार ते पाच मिनिटाच्या आतच आगमन होतंय जरांगे दादांचं या ठिकाणी. बघा, प्रेसच्या पण गाड्या आहे, पत्रकारांच्या, कॅमेरामन सगळेच आहे. तर खूप फास्टमध्ये ही गाडी गेली. मला असं वाटलं की मग काही ठोकलं की काय गाडीनं. तर हे बघा, ताफाच आलाय, सर्व गाड्यांचा ताफा आलाय आणि सर्व या दिशेनं तिकडे चाललेलं आहे समोर.
हे बघा समोर आहे ना माथाडी भवन आहे, त्याच ठिकाणी सर्व मराठा बांधव जमणार आहे.
माथाडी भवनाकडे.
तुम्ही कुठले?
आम्ही इथलेच, कोपरखैरण्याचे.
अच्छा अच्छा, तुम्ही सर्व इथलेच.
हा, आम्ही इथलेच.
तर बघा मित्रांनो, एका पाठोपाठ एका पाठोपाठ खूप साऱ्या गाड्या येत आहे बघा, आहे का नाही. आता खूप सारे ट्रॅफिक पण होणार आहे या ठिकाणी आणि आता बरेच स्टॉल लागले त्या ठिकाणी, चहा पाणी पोहे हे सर्व होणार आहे.
सगळी सगळी सगळे प्रकारची सोय आहे. पाण्यापासून नाश्ता, आता चार वाजल्यापासून दूध, गरम दूध, अ, त्याच्यानंतर अ, चाय, बिस्किट, आता थोड्या टायमानंतर सहा वाजल्यानंतर पोहे प्रकार, सर्वांना पाचशे मार्केटमध्ये पोहे, पाणी वगैरे सगळ्याची सोय आहे.
हा रस्ता आहे, हा माथाडी कामगाराकडे हा रस्ता जातो इकडे. तर इकडेच सगळे लोक चालले हे मराठा बांधव. आणि मी तुम्हाला सांगतो, ह्या मार्केटमध्ये इकडे रस्त्यावर सगळे आम्ही इकडे झोपलेलो होतो, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी झोपले होते, पण मी या ठिकाणी झोपलेलो होतो समोर. बरेच आपले बांधव या ठिकाणी अजूनही झोपलेले आहे, अजूनही झोपलेले हे. आणि पाठीमागच्या बाजूला माथाडी कामगाराकडे खूप गर्दी होते. तर माझ्यासोबत एक मित्र आलेला आहे, तो या आयशर जवळ झोपलेला आहे बघा. तर चला त्याला उठवतो आता, तो झोपूनच राहील. हे बघा, हे लोक अजून झोपलेले, माझ्या बाजूला झोपले होते. आणि हे बघा, अमोल अमोल अमोल, ओय अमोल, हे बघा. अरे पाटील आले, उठ ना, अरे उठ ना, अरे झोप झोप लागले का तुला? झोपायचंय का? बरं झोप मग. तर बघा या ठिकाणी मराठा बांधव आपले गाण्यावर इथं डान्स पण करताय बघा, एन्जॉय करताय आणि पुढे चहा पाणी घेताय लोक. सकाळी सकाळी आता सहा वाजलेले तर नाश्ता करताय. या ठिकाणी नाश्त्यासाठी पोहे बघा आणि गरमागरम पोहे एकदम. तर बऱ्याच ठिकाणी स्टॉल लागलेले आहे, तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे पदार्थ आहे. काही ठिकाणी चहा, पोहे, बिस्किट. बघा या ठिकाणी सर्व पोहे लागलेले बघा, हे बघा. आणि या रस्त्याच्या ह्या बाजूला सर्व सकाळी सकाळी हे बांधव नाश्ता करताय बघा. तर चला इकडे जाऊया, अजून इकडे बघूया काय आहे. हे बघा रस्त्याच्या दोन्हीही बाजूला गर्दीच गर्दी झाली आणि तिकडे मार्केटमध्ये समोर मार्केट आहे, तर तिकडे दोन्ही बाजूला खूप गर्दी आहे अजून नाश्त्यासाठी आणि बरेच लोक अजून तर झो म्हणजे झोपलेलेच आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये मनोज दादांचं इथं आगमन होतंय. इथं माथाडी कामगार समोर बहुतेक इथं सभा होणार आहे या ठिकाणी समोर एकदम, म्हणजे चालत चालत जवळपास पाच मिनिटं लागतील एवढा अंतरावर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Madhukar Kute YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकला जर बघत असाल हा व्हिडिओ तर Madhukar Kute या फेसबुकला फॉलो करा. जय शिवराय.